नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे ब्रोकोलीची भाजी बनवत आहे. तर बघा, या ब्रोकोलीमध्ये fibre, vitamin C, K, iron, potassium या प्रकारचे विविध घटक असतात आणि ही पौष्टिक अशी भाजी कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी ब्रोकोली अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा, इथे आता मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ही आपल्याला गरम पाण्यामध्ये थोडीशी उकळून घ्यायची आहे. तर बघा, इथे गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आता आपल्याला ही सर्व ब्रोकोली घालून घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला एक दोन तीन मिनटं व्यवस्थित याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा, यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट आपल्याला व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे व्यवस्थित असा ही उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघा, या पद्धतीने असं झालं पाहिजे. तर आता गॅस बंद करून आपल्याला हे एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. यातलं सर्व पाणी आपल्याला व्यवस्थित असं निसरून घ्यायचं आहे. बघा, आता ही थोडीशी कोरडी होती तोपर्यंत आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची गरम होण्यासाठी. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथे दोन चमचे तेल मी कढईमध्ये घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित बारीकच चिरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे कांदा. बघा, इथे कांदा व्यवस्थित आपला परतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर त्यात मी अर्धासा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातले, एक चमचा इथे धना पावडर घातलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स केलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे. तर इथे एक चमचा मी गरम मसाला घातलेला आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्रोकोली घालून घ्यायची आपल्याला यामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे व्यवस्थित असं इथे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा इथे मी सैंधव मीठ घातलेलं आहे चवीनुसार, तुम्ही साधं मीठही घालू शकता. आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही टोमॅटो, बटाटा यासारख्या भाज्याही अजून घालू शकता. त्यानंतर आपल्याला एक पाच ते सहा मिनिटासाठी झाकण ठेवून व्यवस्थित आपल्याला याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे ब्रोकोली व्यवस्थित शिजल्या जाईल. बघा एक पाच ते सहा मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढून या पद्धतीने भाजी हलवून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. बघा इथे वरतून मी लसूण आणि आलं ठेचून टाकलेलं आहे. आलं लसूण वरतूनच ठेचून टाकायचं, छान फ्लेवर येतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपली ब्रोकोलीची भाजी तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये सर्व करू. बघा खूप सुंदर अशी इथे भाजी तयार झालेली आहे, पौष्टिक अशी ही भाजी. बघा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा खूपच सुंदर अशी ही भाजी इथे झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.